सुटकेसमध्ये मृतदेह, राजकीय षडयंत्राची शिकार. हरियाणातील तरुण महिला नेत्या हिमानी नरवालचा मृतदेह सुटकेसमध्ये सापडल्यानं संपूर्ण देश हादरला. हे फक्त एक हत्याकांड आहे की राजकीय षडयंत्राचा कट? तिच्या अचानक झालेल्या हत्यामागं कोणत्या गुपितांचा पर्दाफाश होतोय? काँग्रेसमधल्या अंतर्गत वादाचा बळी हिमानी ठरली का, की ती प्रगतीच्या मार्गावर जाणाऱ्या एका धाडसी मुलीची पूर्वनियोजित हत्या होती? काय आहे हिमानीच्या हत्यामागचा घटनाक्रम, जाणून घेऊयात आजच्या Jara Hatke स्टोरीमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. ही कहाणी आहे संघर्षाची, राजकारणाच्या गलिच्छ खेळाची आणि एका आईच्या न्यायासाठी चाललेल्या लढ्याची. हरियाणातील रोहतकमध्ये शनिवारी एका सुटकेसमध्ये तरुणीचा मृतदेह आढळला होता. काँग्रेसची युवा महिला नेत्या हिमानी नरवाल हिच्या हत्येच्या घटनेनं खळबळ उडाली. या प्रकरणी हरियाणा पोलिसांनी एक एस I T स्थापन केली. रविवारी हिमानीच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. यावेळी हिमानीच्या आईनं काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांवर खळबळजनक आरोप केलेत. मुलींचा खून राजकीय षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप आईनं केलाय. हिमानीच्या आईच्या प्रतिक्रियेनंतर भाजपाने काँग्रेसला घेरलंय. भाजप नेते अमित मालवीय यांनी हे सुटकेस कांड असल्याचं म्हटलंय, तर काँग्रेसनं उच्चस्तरीय चौकशीची मागणी करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. हिमानीच्या आईनं म्हटलं की मुलीला स्वच्छ राजकारण करायचं होतं, पण लोक तिला दलदलीत अडकवण्याचा प्रयत्न करत होते. गेल्या तीन दिवसापासून ती संपर्कात नव्हती. हिमानीच्या भावानेही बहिणीला न्याय मिळावा अशी मागणी केली. हिमानी नरवालच्या मोठ्या भावाची चौदा वर्षापूर्वी हत्या करण्यात आली होती. त्यानंतर चार वर्षांनी हिमानीच्या वडिलांनी आत्महत्या केली होती. ते बी एस एफ मध्ये काम करत होते. त्यांच्यानंतर हिमानीच्या आईला त्यांच्या जागी दिल्लीत नोकरी मिळाली. लहान मुलासोबत हिमानीची आई बी एस एफ कॅम्पमध्ये राहत होती. मात्र शिक्षणामुळे हिमानी रोहतकमध्येच थांबली. ती विजयनगरमधील त्यांच्या घरात एकटी राहत होती. हिमानीच्या आईनं म्हटलंय की माझ्या मुलीने लहानशा वयात खूप काही डावावर लावलं. माझ्या घरी काँग्रेस पार्टीचे अनेक लोक येत जात होते, त्यामुळं त्यापैकी कुणाचाही हात असू शकतो. सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की मुलीला न्याय द्या. मी मुलीसोबत सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी चार वाजेपर्यंत होते. त्यानंतर मी घरातून गेले. सत्तावीस फेब्रुवारीला फोन केला तर तो बंद लागला. ती हुड्डा साहेबांच्या एका प्रोग्रामला जाणार होती. दरम्यान हिमानीच्या भावानं धक्कादायक दावा केलाय. आमच्या कॉलनीत अनेक सी सी टी व्ही लावले आहेत. ज्या सुटकेसमध्ये तिचा मृतदेह आढळला ती आमच्याच घरातली आहे.
गुन्हेगार काँग्रेस पार्टीचा असू शकतो. हिमानीच्या राजकीय प्रगतीवर जळणाऱ्यांपैकी कुणीतरी हे केलं असू शकतं. मी सुद्धा तिच्यासोबत भारत जोडो यात्रेत सहभागी होतो. प्रशासनाकडून काही सहकार्य मिळत नाही. जर ते मिळालं असतं तर गुन्हेगार सापडला असता, अशी भावना हिमानीच्या भावानं व्यक्त केली. हिमानीच्या स्वप्नांनी उंच भरारी घ्यायची होती, पण तिचं आयुष्य एका सुटकेसमध्ये बंद झालंय. तिचा भाऊ, आई आणि संपूर्ण समाज आता एका प्रश्नाची उत्तर शोधतोय. हिमानीला न्याय मिळेल का, की तिच्या आत्म्याला कायमची शांतता मिळणार नाही? स्वच्छ राजकारणासाठी लढणाऱ्या एका मुलीचं शरीर सुटकेसमध्ये सापडलं, पण तिचं स्वप्न कोणत्या पेटीत दडवलं गेलंय? हे फक्त एका हिमानीचा हत्याकांड नाही, तर हजारो महिलांच्या आवाजाला गुदमरवणाऱ्या समाजाची काळी बाजू आहे. प्रश्न असा आहे की गुन्हेगार कोण? हिमानीच्या हत्येमागं खूप शक्यता आहेत. राजकीय विरोधक, अंतर्गत पक्षीय कट की कोणीतरी जवळचं व्यक्ती? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या Jara Hatke विषयासह. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.